शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जो प्लॉट बघत आहात या प्लॉटला आज जवळपास 80 ते 82 दिवस पूर्ण झालेले आहेत. 15 जून किंवा 16 जून 2025ची लागवड आहे. या प्लॉटला आपण याआधी 1261 फुटव्याच्या वेळेस म्हणजे 60 दिवसानंतर या प्लॉटला आपण 1261 0 या प्लॉटची ड्रीपद्वारे आपण खतं सोडले होते. त्याच्या अगोदर रूटमॅक्स आणि हुमिक ॲसिड पण सोडलं होतं. आपण त्याचा व्हिडिओ एक बनवून तुम्हाला पाठवलेला आहे, तो बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण बघू शकता आज फुटव्यासाठी आपल्या 80-82 दिवसाच्या हिशोबानं आपल्या प्लॉटची फुटव्याची तुम्ही संख्या बघू शकता. हे बघू शकता आपला हा एक फुटवा, हा एक मुख्य कंद, एक त्याच्यानंतर हा दुसरा फुटवा, हा एक चौथा फुटवा आणि हा जो मागून निघत आहे हा एक हा पाचवा फुटवा. आपले फुटव्याचे सशक्त जे वाढ झालेली आहे शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. हे वाढ आपली जी झाली आहे ते झाली आपल्याला 1261 0 या खतामुळे. हे संपूर्ण खत बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. एक हा पण तसंच झालेला आहे. तर पाहिजे समोरचे बघू शकता 4-4 5-5 फुटे आपल्या हळदीला आलेले आहेत. आता जे मुख्य नियोजन आहे, मुख्य नियोजन एकच की आपल्याला हे जे फुटवे निघाले आज 4 ते 5 फुटवे आपल्या प्लॉटला निघालेले आहेत. हे 4-5 फुटवे हे आपल्या मातृकंदासारखे सशक्त आणि जाड झाले होण्यासाठी आपल्याला मित्रांनो गरज आहे त्या 0-60-20 या खताची. तुम्ही बघू शकता 0-60-20 या खतामुळे आपल्याला काय होणार आहे की हे जे निघणारे फुटवे आहेत, जे आज फुटवे निघालेले आहेत, या फुटव्याची एक समान वाढ होण्यासाठी आपल्याला एक 60% फॉस्फरस, 20% पोटॅश याची गरज आहे. आणि या फुटव्याची वाढ होताना आपल्याला जे याला म्हणजे सूक्ष्मअन्नद्रव्य जे कमी पडणार आहे ते कमी पडणार आहे सूक्ष्मअन्नद्रव्य आपण भरून काढू मिक्सॉल्टी याने. आपण मिक्सॉल्टी एकरी 2 किलो महाफिट या कंपनीची मिक्सॉल्टी घेतलेली आहे. याच्यात चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहेत, आपण बघू शकता. चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट झिंक आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम, कॉपर, बोरॉन. आणि 0-60-20मध्ये आपल्याला तुम्हाला माहिती आहे नत्र जे आहे आपल्याला 0% मिळणार आहे. त्याच्यानंतर फॉस्फरसचं जे ग्रेड आहे हा 60% आहे आणि पोटॅशचं 20%. यांना काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, आपला जो फुटवा आहे हा फुटवा एकसारखा समान होण्यासाठी आपल्याला या 60% जो फॉस्फरस येणार याची खूप मदत होणार आहे. या 60% फॉस्फरसची मदत म्हणजे अशी की हा फुटवा आज आपला बारीक आहे, आपण बघू शकता याची वाढ पण कमी आहे. याच्या कॉम्पिटिशनला हा फुटवा याच्यामध्ये दबणार आहे, याची वाढ होणार नाही, कारण हा फुटवा याला सावली ऊन पडू देत नाही. त्यामुळे आपल्याला या फुटव्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हा फुटवा जर आपला एक समान झाला शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही आता हे जे फुटवे आहेत हे बारीक आहेत. हे पहा, एक मागचा फुटवा आहे. हे बारीक फुटवे जे आहेत याची एक समान वाढ होण्यासाठी आपल्याला शेतकरी मित्रांनो गरज आहे ते फॉस्फरसची. जास्तीत जास्त फॉस्फरस कसे देता येईल ते पहा. मग आपण फॉस्फरस कशात घेऊ शकतो? आपण एक 1261 दिलं होतं. 1261नं काय झालं की आपला फुटवा निघण्यास मदत झाली. पण हा जो निघालेला फुटवा आहे शेतकरी मित्रांनो, याला आपला एक समान वाढ होण्यासाठी आपल्याला गरज आहे आता पोटॅश आणि फॉस्फरसची.
आणि त्याच्यासोबत सोबत त्याला सूक्ष्म अन्नद्रव्य कमी पडणार नाहीत, म्हणजे त्याची एक सारखी वाढ होणार, जो पान पिवळं निघणार नाही, पानावर डाग राहणार नाही, याची गरज आहे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची. यासाठी तर आपण हे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जी आहे ते भरून काढू आपण मिक्सॉल्टीमुळे. हे एकरी 2 किलो चिलेटेड सोडणार आहोत आपण आणि एकरी 5 ते 6 किलो 060 सोडणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण हा आपला एकच फुटा मी तुम्हाला दाखवत आहे, असं नाही की बघा आपला एकच फुटा मी तुम्हाला दाखवणार, आपला पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता. आज 80 ते 82 दिवसाचा प्लॉट झाला आहे शेतकरी मित्रांनो. 80-82 दिवसाच्या प्लॉटच्या नुसार आपली अशी वाढ आहे की जे आपला सध्या समाधानकारक आहे. आपला पूर्ण हा 3 एकराचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही. आपल्या 3 एकराच्या प्लॉटमध्ये आपल्याला तुम्हाला कुठेही पान पिवळं दिसणार नाही, कुठं पानाला करपा आलं नाही. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण जर त्याला पूर्ण अन्नद्रव्य देत राहिलो जमिनीतून, तुम्हाला कसाच करपा आणि कशाची तुम्हाला म्हणजे कोणतीच बिमारी दिसणार नाही, तुम्हाला कशाची कमतरता भासणार नाही. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपले जे पानं आहेत, आपल्या पानाची ग्रीनरी एवढी छान आहे की आपला येणारा नवीन पोंगा हिरवागार, पानाची रुंदी बघू शकता शेतकरी मित्रांनो आपण, एका हितीच्या वर पानाची रुंदी आहे. ही रुंदी बी असणं खूप गरजेचं आहे.